एवढं बारीक तुकडं केले ना मस्त. आता ते आपण मिक्सरच्या भांड्याने ॲड करून त्याची प्युरी बनवू. असं वरती सुद्धा टाकायचं थोडं थोडं आपल्याला. इकडं बघा मस्त टम फुगल आता असते असते फुगलीच. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे. तर आज ना आपल्याला म्हणजे पुरणपोळी बनवतो ना, तर त्याच पद्धतीची आपल्याला फणसाची पोळी बनवायची आहे.
फणस पुरणपोळी.
म्हणजे आपण पुरण बनवतो ना, त्यात मिक्स आपण फणसाचा गर आहे ना त्याचा मिक्स करून तो भरणार आहोत आपण. चला तुम्हाला दाखवतो, काही युनिक recipe आहे, कधी तुम्ही बघितली नसेल, आम्ही पण फर्स्ट टाइम ट्राय करणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो. तर आपल्याला सर्वात अगोदर ना चणा डाळ आहे ना ती उकडत टाकायची, तर ती तुम्हाला दाखवतो. नंतर आपल्याला फणसाचे गरे आहेत ना ते कसे हे करायचे तुम्हाला दाखवतो. इकडं तुम्ही बघू शकता आपण चणा डाळ घेतले, ते आता आईने स्वच्छ पाण्याने धुवून
धुवून ठेवले, थोडी गरम पाण्याने टाकले ते 10 मिनिटं उगत ठेवले ते जरा आता मस्त स्वच्छ धुवले. ते आता आपण उकरत टाकू.
आपल्याला ना आज पुरणपोळी बनवायची आहे. त्या पुरणामध्ये ना आपल्याला फणसाचा गरड जे आहेत ना ते मिक्स करून टाकायचे आपल्याला
फणसाचा गर टाकून फणस पुरणपोळी.
फणस पुरणपोळी.
जरा तेल टाकू,
तर ते आता आपण प्रोसेस चालू केले. आता डाळ आपल्याला ना कुकरमध्ये उकळून घ्यायचे.
थोडी हळद
सर्वात अगोदर आपण डाळ स्वच्छ धुवून घेतली, तर त्याच्यात तेल टाकला ना, थोडा तेल टाकला आणि हळद टाकली.
आणि तेल टाकलं थोडं.
आणि पाणी किती टाकायचं?
पाणी थोडं डालीच्या बरोबर टाकायचं फक्त, बस डाली बरोबर, कारण 10 मिनिटं तिला फुगवले पण ना.
मीठ वगैरे नाही ना?
डाली नाही, मीठ नाही.
तर झाकणचा मस्त या कुकरचं झाकण मस्त लावून घ्यायचा. आणि शिट्ट्या किती घ्यायच्या आपल्याला?
2 शिट्या घ्यायच्या.
किती फास्ट स्लो?
शिट्टी होईपर्यंत फासच ठेवायची, नंतर हा स्लो करायची.
नंतर स्लो करायची का? आपल्या 2 शिट्ट्या घ्यायच्यात, नंतर आपली डाळ उकरेल.
इकडे तुम्ही बघू शकता आपण चण्याची डाळ लवकर ठेवले. आता एक साईडला आईनी फणसाचे गर घेतलेत, त्यातून जी आटी असते ना बी, ती काढायची आणि ती आटीला वरची ती कोटिंग असते ना साल, ती काढून घ्यायची आणि गर आहे बघ असं सेपरेट ठेवायचा.
त्यांच्या आटी काढून घ्यायचं
मस्त पिकले बघा, एक नंबर, एक नंबर सुगंध सुटले.
आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा.
हा
आणि आपले ते पुरणान गुल आणि हे गर मिक्स करायचा.
हा, तर चला आईने आता बिया वगैरे काढून घेतल्या. आता मस्त चॉपिंग करून घ्यायचा, कारण की मिक्सरच्या भांड्यात अक्का टाकल्यावर कसं त्या जरा ब्लेडला प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून चॉपिंग करायचा. नंतर आपण मिक्सरच्या भांड्याने ॲड करून ते मिक्स करून घेऊ. इकडे बघू शकता आपले फणसाचे गरे ना भरपूर आहेत, आपण काल पण भरपूर खाले, अजूनही याच्यात आहेत. आणि आता आईने हे बनवले
अजून एक डबा फ्रीजमध्ये आहे.
अजून दुसरा डब्बा भरले.
आणखी एक डबा, आता त्याच्यातले नंबरदाला घेऊन जायचं आहे ना, नंबरदाला द्यायचे आहेत, म्हणून आता आपण पोळी बनवू. बाकीचे खाले आहेत,
खाऊन खाऊन नुसतं ते तरी कधी खायचं.
जा.
आट्या पण जाम मोठ्या आहेत नाही का, एवढं बारीक तुकडे केले ना मस्त. आता ते आपण मिक्सरच्या भांड्याने ॲड करून त्याची प्युरी बनवू. जरा आता मिक्सरला लावून घेऊ आपण. बघू शकता तुम्ही मस्त प्युरी रेडी झाले बघा, एक नंबर कलर आले, येल्लो येल्लो.
त्याच्यानंच राहू दे तो ढाकून, कारण डाळ झाली की लगेच आपण
तर कुकरला पण एक सिटी झाले, तर आपण दुसरी सिटी उघडून होईल आता. एकदा आपण
खाली उतरू.
कुकर बंद केले, खाली उतरू आता आपण. हवा निघले, आपण कुकरची हवा काढले, बघू शकता मस्त उकडलं बघा,
तर मस्त उकरलं एकदम.
चना डाळ मस्त उकडले, फॅन झाले.
आता आपण गुळ टाकू याच्यात.
त्याचा पुरण बनवायचा ना आता आपल्याला.
ते आता परत शिजवायचा एकदम घट्ट होईपर्यंत.
एक छोटी वाटी गूळ टाकला आणि आपला यो प्युरी बनवले ना गऱ्यांची, फणसाची गऱ्यांची, ती टाकून घ्यायची.
गऱ्यांचे ते पण त्याच्यात. आता परत बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं, एकदम बारीक ठेवायची गॅस.
जोपर्यंत घट्ट नाही होणार तोपर्यंत हलवीत राहायचं त्याला.
आता आईने घेतले पीठ मळायला, पीठ काढून घेतं. तो मैदा घेतले ना, मैदा किती घेतले?
हां, ते थोडी मैदा पाव किलो,
पाव किलो मैदा.
आणि थोडीशी अर्धी वाटी गव्हाच्या पीठ टाकली, तरी हलत थोडा चवीनुसार
चवीनुसार मीठ, मस्त मिक्स करून घ्यायचा.
थोडा थोडा पाणी घाला,
जास्त नाही पाणी टाकायचा, थोडा थोडा टाकून मिक्स करायचा जसं लागेल तसा.
थोडा थोडा.
बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पिठाचा गोळा मळून घ्यायचा मस्त मऊसूत.
Thank you Aaru. आरू माझं काम आहे.
थोडा थोडा तेल घ्यायचा हातावर आणि असं मळून घ्यायचा मस्तपैकी.
तेल घ्या, आता तेलान वलून घ्यायचं एकदम मऊसूत.
आणि आपला पुरण सुद्धा रेडी झालेले आहे. इकडे बघा, तुम्ही बघू शकता
अशी उलटी रुपयापर्यंत एकदम सुकवायचं.
पुरण मस्त रेडी झाले. आता हे करायचं ना, त्याला
आता त्याला पया करायचा, पुरणाची चालणी घ्यायचा या करून किसून जा गरम गरमच लगेच
किसून घ्यायचं. बघू शकता आता तुम्ही, आपल्याला आता पुरणाची तयारी चालू केली. पूर्ण मस्त असा चालणीच्या साहाय्याने ना पूर्ण परतून घ्यायचा, पूर्ण बारीक करून घ्यायचा.
परतून घ्यायचा एकदम. एकदम रेडी बघ.
आपण पुरण ना जाळीच्या साहाय्याने चालून घेतले मस्त. आता आपण त्याच्यात वेलची पूड टाकू.
वेलची आणि जायफळ
वेलची आणि जायफळ मिक्स आहे, तो आता मिक्स करून घ्यायचा.
मिक्स.
तर अशा प्रकारे आपलं पुरण रेडी झालेलं आहे आणि पीठ पण मळून झालेलं आहे आपला.
बघू शकता तुम्ही, पुरणाचा पण गोला तयार केलेला आहे आणि हा मैदा जो पीठ आहे ना त्याचा पण गोला केला. इकडे बघू शकता, या साईडला तूप ठेवले ताटलीमध्ये आणि तवा ठेवले, पॅन, गॅस चालू केले.
गॅस चालू करू.
या साईडला पीठ आहे आणि इकडे आईने लाटायला घेतले,
लाटाला ते ताटाला कापार बांधले, मग मस्त चिटकन आहे.
कापार बनले, आयडिया केली आईने. आई आता तूप गरम करून घेतं, मेल्ट करून घेतं.
बोलते रे.
तर चला आपण एक पुरणाचा गोला तयार केले. आता याची पुरी लाटून घेतं, पुरी बनवून घेतं. ते ना आता तो गोला स्टफ करायचा आपल्याला, भरून घ्यायचा, असा बंद करायचा तो. अशा प्रकारे सर्व करून घ्यायचं आपल्याला. आता आईने इकडे लाटायला घेतलं, पिठामध्ये असा कोट करायचा. मग सर्व पोळ्या आपल्याला ना पुरणपोळ्या अशा प्रकारे लाटून घ्यायचं. घी टाकून घ्यायचं थोडा आपल्याला.
हे टाकायला ना लागत, आता सुरुवात आहे ना, म्हणून जरा चिपकावा ना म्हणून.
असं घरचं तूप घेतले आपण, असं वरती सुद्धा टाकायचं थोडा थोडा आपल्याला. इकडे बघा मस्त टम फुगल आता असते असते फुगलीच.
ते बघ तुझ्या इकडे बघ.
अशा प्रकारे सर्व लाटून घ्यायच्यात आपल्याला.
इकडे तुम्ही बघू शकता एवढ्या झाल्यात. किती झाल्या नाही?
मस्त झाल्या झाल्या सहा सात, एक देवाजवळ ठेवली.
एक देवाजवळ ठेवले आणि एवढ्या झाल्यात. एवढ्या आता नम्रताला चालवल्या, कारण की हे घर घेऊन चाललोय मी.
सात वल्यान.
भाऊजी येतात अर्ध्या रस्त्याला, कामावरून सुटला ते, तर मी आता मानपड्यावर घेऊन चाललोय.
मस्त झाल्या बघ मावसत, पहिले देवाजवळ ठेवली.
त्यांना घरी द्यायचेच होते, तर आईला बोलो आपण पोळी बनवू, फणस पोळी, म्हणजे पुरणपोळी बनवतात तर फणसाचं घर टाकू वर त्याच्यात बघा.
फणस पुरणपोळी.
तर आता थोडेसे त्यांना देतो आणि एक घर आहे
सात वल्यान, सात सात वल्यान.
आता मी घेऊन चाललोय. बाकीच्या होतात ना.
तिकडे पूजा बनवते.
चला आता मी चाललोय घरे आणि ज्या पोळ्या झाल्यात ना ते घेऊन चाललोय. आणि इकडे पूजा थोड्याशा राहिल्यात त्या बनवते. चला फायनली आलो घरी, आताच पुरणपोळी वगैरे ते देऊन आलो. आणि आता इकडे बघ पूजाला सांगितलेला हट्ट्या उकरायला मस्तपैकी, तर उकडल्यात मस्त, खाऊन घेतो आता. इकडं तुम्ही बघू शकता एवढे आपल्या पुरणपोळ्या झाल्यात,
एकदम भारी.
मस्त मऊ लुसलुशीत. आई मस्त आता प्लेटमध्ये रसत, आईने मस्त प्लेटमध्ये रसल्यात, एक नंबर मस्त झाले, मऊ लुसलुशीत झाल्यात.
नाही कशा भारी झाल्या म्हटलं.
चला या पुरणपोळी खायला मस्तपैकी. पुरणपोळी खायची मजा ना चहामध्येच येतं. आणि माझ्यासोबत आरू सुद्धा आहे, आरूला पण पाहिजे. आरू पाहिजे ना, खातो ना पुरणपोळी? बस मा.
बसलो.
हा चला आता आर्नवला या डिशमध्ये देतो आणि मी खातो. आर्नव कसा बसले बघ. चला या जेवायला मस्तपैकी. इकडे तुम्ही बघू शकता वांगा मसाला केले, त्याच्यात काजू पण टाकलेत. हे आपला आंब्याचा लोणचा, नमूक डेट भाजी, भाकर, या मस्त चकलेत.